राम राम मंडळी. मंडळी, आपले गुडघे का बरं दुखतात बरं? खूप सोपं कारण आहे. जेव्हा आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी पडतं ना तेव्हा आपले गुडघे अजिबात दुखत नाही बरं का. जेव्हा आपल्या शरीरातले जेवढे हाडं असतात ना त्या हाडामधील जेव्हा कॅल्शियम कमी पडतं ना तेव्हाच आपलं कंबर आणि गुडघे दुखत असतात. तर मंडळी, आपण आपल्या शरीरातलं कॅल्शियम आहे ना खूप झपाट्याने वाढू शकतो, पण हाडांमधील कॅल्शियम कधीच वाढू शकत नाही लवकरातली लवकर. आता आपल्या शरीरातलं कॅल्शियम केव्हा वाढतं? जेव्हा आपण हावरी खातो, दूध खातो, तूप खातो, दही खातो, असे पांढऱ्या पांढऱ्या पदार्थाचं जेव्हा सेवन करतो ना आपण, तेव्हाच आपल्या शरीरातलं कॅल्शियम हे झपाट्याने वाढत असतं. पण हाडातील कॅल्शियम लवकर वाढत नसतं. त्यामुळेच मंडळी, देवाने आणि निसर्गाने भरपूर आपल्याला आयुर्वेदिक वनस्पती दिलेल्या आहेत, औषधं दिलेली आहेत. फक्त ती वनस्पती आपल्याला समजली पाहिजे. निसर्गाची ताकद आहे ही वनस्पती. तर मंडळी, ही आहे निसर्गाची ताकद. बघू शकता, गच्च असं विहिरीच्या कडेलाच आपली वनस्पती उगलेली आहे आणि झाड आहे. मंडळी, ही एक वनस्पती अशी आहे, ह्याच वनस्पतीमध्ये आहे ना प्रचंड कॅल्शियम आहे बरं का. हे बघा, हे हा जो चिका आहे ना यालाच आपण कॅल्शियम असं म्हणतो आणि हे या भाजीमध्ये भरपूर आहे. तर ह्या भाजीचं जर सेवन केलं ना आपण, तुमचे गुडघे आणि कंबर कधी म्हणजे कधीच दुखणार नाही मंडळी. मंडळी, आपल्याला सावकाश काम करायचं आहे. खाली भरपूर पाणी आहे, मला पोहता येतं, भाग्यश्रीला पोहता येतं. आणि भाग्यश्री असे पिकलेले फळं घेऊ ना,
हो, पिकलेले पण घ्या की, खायला छान लागते तर.
इतके गोड लागतात ना फळं. आणि मंडळी, हे जर फळं खाल्ले ना तुम्ही पिकलेले, तुमची नजर कधीच कमी होणार नाही बरं का. आणि डोळ्याचं तर ऑपरेशन बिलकुल होणार नाही, इतकी ताकद आहे या फळामध्ये.
खोडापासून शेंड्यापर्यंत गच्च झाड भरलेलं आहे फळांनी.
मंडळी, हे जर उंबरं आपण पिकलेली खाल्ली ना, हे बघू शकता, हे फळं आहेत आणि आपल्याला हे फळं असे खायचे आहेत पिकलेले. तर हे फळं खाल्ल्यामुळं काय होतं, आपली नजर वाढते, लांबचं दिसतं, डोळ्याला पाणी येत नाही. असे भरपूर फायदे आहेत त्या उंबराचे. भाग्यश्री, तुला पोहता येतं ना?
हो, येतं की.
आता हे असे उंबरं घ्यायचे तुम्ही. हा, पिकलेले फळं खायचे ना तुम्हाला?
हो. हो, पिकलेले पण घ्या, छान लागतेत ना खायला.
हो,
भरपूर पिकलेले येतं. आपल्याला भाजीसाठी कच्चे कच्चे घ्या बरं का.
हो. मंडळी, हे उंबराचं झाड आहे बरं का. वर्षातून आहे ना 6 वेळेस फळ येते या झाडाला, म्हणजे निसर्गाची ताकद आहे हे झाड. 12 महिने उंबरा असतात झाडाला उंबराच्या. मंडळी, जुनी माणसं सांगतात उंबराच्या झाडाला फुलं असतं, खूप मोठं फुलं असतं, बैलगाडीचं टायर असतं ना तेवढं मोठं फुलं असतं. पण मंडळी, ते फुल आहे ना कुणालाच दिसत नाही बरं का. जो एकदम भाग्यवान, जो एकदम पुण्यवान माणूस आहे ना त्याच माणसाला आहे ना हे उंबराचं फुल दिसतं बरं का. आणि ते प्रचंड फुल मोठं असतं. मंडळी बघू शकता, मस्त असा घड सापडला आपल्याला द्राक्षावणी. वाव, किती सुंदर आहे. भाग्यश्री, तुला खायचा का?
हो, घ्या तसंच.
बरं बरं, कॅच घ्या हा, आपण घरी जाऊन खाऊ.
हा, उतरा आता.
हो.
मंडळी, हे फळ कधीच खराब नसतं बरं का. याच्यात चिलटं नसतात, आळ्या नसतात, काही म्हणजे काहीच नसतं. मंडळी, हे कच्चे फळं खाण्यासाठी सुद्धा जमतात आणि पिकले तर फार छान लागतात. आता हे बघू शकता, हे हिरवं फळ आहे, मी तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा, अजिबात खराब नाही, मध्ये मस्त छान लागतात. आणि तुम्हाला पिकलेलं उंबर फोडून दाखवतो आता. हे बघू शकता, हे बघा किती छान उंबर आहे, अजिबात कीड नाही त्याला, काही नाही. आता आपण हे लाल उंबर फोडलेलं आहे ना, अजिबात खराब नाही ना. हे तर इतकं छान लागतं ना खाण्यासाठी मंडळी. हे बघा, हे बघा, इतका गरगोड लागतो ना, आम्ही लहानपणी खूप खायचो बरं काही. किती छान लागतात. भाग्यश्री खूप गोड आहे.
चेरी सारखे लागतात ना.
हो, चेरी सारखे. भाग्यश्री काय करते?
हे कढीपत्ता घेते ना थोडासा.
बरं बरं. मंडळी, शेतात राहण्याची मजा हीच आहे बरं का. इतका कढीपत्ता सापडलाय ना भाग्यश्रीला, बघ किती हिरवागार आहे आणि कुठलाच आजार नाही त्या कढीपत्त्याला.
हो, हिरवा हिरवा गार आहे. पावसाने आता मस्त फुटलेला आहे.
किती गमगम वास आलाय ना.
हो, गावरान आहे, मस्त वास सुटलाय कढीपत्त्याचा.
हो. आणि मी काय म्हणतो भाग्यश्री, भरपूर होईल ना आपल्याला?
हो, भरपूर झाला आता हे.
कच्चे भरपूर घेतले आणि पिकलेले पण खाण्यासाठी आपण रोहितला तनूला देऊ. हा.
हो,
आणि मंडळी हे बघा, मला मोहच आवरा नाही कढीपत्त्याला बघून. किती छान आहे भाग्यश्री. हा
विहिरीच्या कडेला गच्च भरले कढीपत्त्यांच्या झाडांनी.
हो, अजून घ्यायचा?
नाही बस आता, परत नेऊ उद्या परवा.
बरं बरं, चला आपण आता मस्त भाजी बनवूया याच्या.
ताजा ताजा. हो, पाऊस झालेला आहे भरपूर रात्री. आता चिखले शेतामध्ये भरपूर उमरा आणलेले आहेत भाजीला. आपण आज मस्त सुक्की भाजी बनवणार आहे. तर याची रश्श्याची पण भाजी होती काळी, ती पण छान लागती, पण आज आपण मस्त अशी सुक्की भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण चांगले चांगले उमरं सगळे निवडून घेऊ. अगोदर असे कच्चे कच्चे घ्यायचे आपल्याला आणि देठ घ्यायचं नाही त्याला. आपण याच्यामध्ये पाणी टाकू.
आमची आई सांगायची आम्हाला उंबरा आणा पुरो, पिकलेले उंबरं खाऊन घेतो आम्ही तसेच.
आपण आता चूल पेटून पाणी पण ठेवलेलं आहे. आपली उंबरदोड्या याच्यामध्ये शिजायला टाकायचे आहेत.
थांबा,
पाणी उकळायला ठेवलेलं आहे. मस्त हिरवेगार उमरा आहेत. खराब खराब घ्यायचे नाहीत आपल्याला, चांगले चांगलेच घ्यायचे आहेत.
कसं लाल लाल निघलंय असं.
राम खातो काय उंबर?
आम्ही पहिलं खूप खायचो ते. आम्ही हे रानात गेलो का शेळ्यांमागं असे दिवसभर उंबरावर चढून उंबरं खायचो.
हे आपल्याला चिरून घ्यायचे अगोदर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे इथं. फोडायच्या अगोदर दोन पाण्याने उमरं धुवून घ्यायचे इथं, नंतर धुवायचे नाही तर चिरून घ्यायचे नाही तर, कारण की ते भरपूर कडक असते, त्याच्यामुळे चिरून घेता येत नाही. तर मी असा खलबत्ता घेतलेला आहे, याच्यामध्येच आपण फोडून घेणार आहे. तर पाटावरट असला ना ते पण जमतो. तर आपण अगोदर हे पाणी काढून घेऊ सगळं. मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये असे चार फोडी करून घ्यायचे आहेत. चिरून पण आपण चार फोडीच करतो ना, त्याच्यामुळे असेच मग पटकन शिजून निघन. अजिबात किडकं नाही आहे. असं म्हणतात की याच्यामध्ये चिलट असते, तर अजिबात चिलट नसतं. बघू शकता किती फ्रेश आहे ते.
किडकं नसतं.
असेच आपण सगळे उंबरं फोडून घेऊ.
मंडळी, खलबत्त्यामध्ये ना एकच घाव घालायचा आहे, बरोबर 5 ते 6 तुकडे होतात बरं का.
चिरून घेण्यापेक्षा असं सोपं पडतं. चूल पेटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आपल्याला हे उंबरं सगळे फोडून झाले ना, याच्यामध्ये शिजायला टाकून घ्यायचे इथं आणि मस्त 10-15 मिनिटं शिजून घ्यायचे इथं.
मला खूप आठवण झाली होती उंबराच्या दोड्याची, म्हणून भाजी बनवा म्हणलं पूर्वी आज.
आठवड्यातून एकदा तरी खाल्ली पाहिजे बरं का ही भाजी. ह्या असे कच्चे उंबरं खाल्ले तरी तुमचे दात दुखणार नाही, तर आवळत येतं यांनी दात.
आता लय चूल पेटली बरं का ग आपली.
हा झालं ना, थोडं राहिलंय एवढं घेऊन अगोदर.
हा.
आपले सगळे उंबरं फोडून झालेत. आता पाणी पण उकळलेलं आहे, आता पाण्यामध्ये टाकून घेऊ आणि मस्त 15 मिनिटं शिजून घेऊ, कारण की कातडं कडक असतं ना, त्याच्यामुळे शिजून घ्यावं लागते. तर मस्त शिजून घ्यायचे इथं,
आणि एवढ्याच पाण्यात शिजतील ना?
एवढंच पाणी शिजून निघते. तर ताट झाकून ठेवू. आता आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊ. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 कांदे चिरून घ्यायचे. मऊ पूर्ण होऊन शिजले तर आपण आता परत कढई चुलीवर ठेवून घेतली. आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. एक पळीभर तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झालंय, आता चमच्याभर मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली, कांदा टाकून घेऊ. कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतून झालाय. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचंय. लय चवदार लागते बरं का ही भाजी खायला, आणि सर्व रोग दूर करणारी भाजी आहे. जे आपले सांधे दुखते तर ते पण दूर होतात बरं का भाजी खाल्ल्याने. 8 दिवसातून एकदा तरी भाजी खात जा ही. तर याच्यामध्ये टाकून घेऊ आपण लाल तिखट एक चमच्याभर, धना पावडर, थोडीशी हळद. जास्त काय मसाले वापरायचे नाही. तर तिखट चांगलं परतलंय. आता हे शिजलेले उंबरं टाकून घेऊ. शिजल्याच्या नंतर उंबरांचा कलर बदलतो बरं का. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. अशा रानभाज्या खायलाच कुठं भेटत्यात हो.
हो तेच ना.
माझी तर मंडळी सगळ्यात आवडतीची भाजी आहे बरं का. ह्या भाजीला उंबरदोड्याची भाजी असं म्हणतात.
खूप सोपी आहे भाजी बनवायला.
आम्ही मंडळी नेहमी बनवत असतो ही भाजी एक हप्त्यामध्ये दोनदा, त्यामुळे नेहमी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असतो ही भाजी, हो की नाही?
हो, तर थोडंसं चमच्याभर शेंगदाण्याचा कूट टाकलाय. आपले लहान लेकरं आवडीने खातात भाजी. आपल्या लेकरांना पण कळलं पाहिजे कशाची भाजी आहे कशाची नाही, अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे त्यांनी पण. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाणे स्किप करू शकता. खमंग भाजी परतून झाली आपली. आता 5 मिनिटं अशीच आरावर आपण वाफळून घेऊ.
आता मंडळी तुम्ही आठवणीने जेवायला मस्त भाजी बनवलेली आहे भाग्यश्रीने.
आपली भाजी गरम गरम तयार झालेली आहे. आता आता आपल्या भाजीची चव घ्या बरं का तुम्ही.
बरं बरं, बघू शकता मंडळी खूप छान भाजी झालेली आहे बरं का. तुम्ही आठवणीने जेवायला.
धरा बाई,
आई भाजी कस काय झाली सांग बरं का.
बरोबर.
भाजीचा वास एकदम खमंग येतोय आहे ना. कडे घेऊ खाली.
येतोय की नाही आई?
येतोय ना.
गरम गरम चवदार भाजी लागते भाकरी सोबत.
वा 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 मंडळी
छान झाली.
लय छान.
आयुर्वेदिक भाजी आहे.
एकच नंबर.
खोबरं कसं असतं, कवळं खोबरं वल्ल, त्या टाईप भाजी लागते भाग्यश्री. आणि मंडळी माझी तर इच्छा खूप आहे तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्या बनवत जा बरं का. आणि त्यातली त्यात ही उंबरदोड्याची भाजी खूप म्हणजे खूप छान शरीरासाठी, हो की नाही आई?
हो ना.
मिठाला झाली चांगली.
लय लय भारी. आई तुला कळत नसल्यापासून भाज्या खाती नाही आजीन शिकवलं.
हा. हो.
आपल्या आजच्या उमराच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.